सध्याच्या परिस्थितीमध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काही असेल तर काही ताई आमचे अडकलेले पैसे आम्हाला परत मिळावे. बऱ्याच वेळा भावनेच्या भरात आणि कोणाचं तरी चांगलं व्हावं, आपण त्याचं माध्यम बनावं म्हणून आपण कोणाला ना कोणाला मदत करत असतो. किंवा बरेच लोक आपल्याला सांगतात की XYZ scheme आहे, त्याच्यामध्ये तू पैसे भर, मग दर महिन्याला तुला इतके मिळतील तितके मिळतील. आणि आपलं असं असतं की जाऊ दे, होत आहे, जर त्याला मिळत आहे तर मला पण मिळतील. किंवा कोणी लोक असे असतात अगदी जवळचेच नातेसंबंधात तर बऱ्याच वेळा आपण फसतो आणि आपण काय करतो, त्यांना मदत करतो. लोक रडून आपल्याकडनं पैसे घेतात आणि जेव्हा वेळ येते पैसे देण्याची तेव्हा हात वरती करता, तेव्हा म्हणता आमच्याकडनं होणार नाही, आत्ताच देतो नंतरच देतो, पळूनच चाललोय का. मग असं होतं की आपलेच पैसे मागण्यासाठी आपल्याला त्यांची विनंती करावी लागते. किंबहुना शेअर मार्केटमध्ये पण बऱ्याच वेळा आपण आपलं कॅपिटल वाचवतो, वाचवण्याच्या पलीकडे आपण फक्त प्रॉफिटचा विचार करतो आणि आपण प्रचंड लॉसमध्ये जातो. जर तुमच्या बाबतीत तुमच्या आसपास जर असे कोणी लोक असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. या काळभैरव जयंतीपासून आपले अडकलेले पैसे, हक्काचे पैसे परत मिळावे म्हणून तुम्हाला एक प्रभावी सेवा सांगणार आहे. आणि आता असं झालंय, ह्या सेवेचे प्रचंड अनुभव आलेले आहे. तुमचे हक्काचे पैसे तुम्हाला मिळणार. आणि सगळ्यात आधी बऱ्याच वेळा असा शब्द वापरला जातो की तू खूप लोकधार्जिण आहे, म्हणजेच काय, तू लोकालाच धार्जिण आहे. कोणीतरी पैसे मागितलं की लगेच, आणि काही लोकांना तर अशी सवय असते की आपल्याकडे असो किंवा नसो पण त्याने पैसे मागितले ना मग मी कोणाकडनं तरी घेऊन त्याला देईल, पण तो परत देईल का. अगदी नातेसंबंधांमध्ये तर बऱ्याच वेळा हा प्रकार बघायला मिळतो. आणि पैसे मागायला गेले तर मग देतो ना, आणि कुठं बिघडलंय, जवळच्या व्यक्तीला तर दिलं ना, माझा भाऊच आहे तो, माझी बहीणच आहे ती, असं होतं. पण जेव्हा आपल्याला त्यांच्याकडे मागायची वेळ येते तेव्हा ते हात वरती करतात आणि मग तेव्हा फक्त मनस्ताप होतो, पस्तावा होतो, पण तेव्हा वेळ निघून गेलेली असते. पण खरं सांगू का, तुमचे हक्काचे पैसे आहे. एक आहे की मी जर तुमचं काही घेतलं तर माझं डबल जाणार हे नक्की आहे. म्हणून पैसे आपण जेव्हा एखाद्याचे घेतो ना, थोडंसं हे होईल, काय म्हणतात, टॉपिकच्या बाहेर होईल, पण जेव्हा एखाद्याचे पैसे आपण घेतो, जर तुम्ही बघत असाल आणि जर तुमच्याकडनं चुकून कोणाचे तरी पैसे घेतले असेल आणि ती देण्याची दानत जर तुमची नसेल, जर ती देण्याची वृत्ती तुमची नसेल तर तुमचे डबल जाणार. कारण बायकांचं बऱ्याच वेळा असं होतं की नवऱ्याच्या विरहित, घरच्यांच्या विरहित जाऊन बिचाऱ्या थोड्याशा फायद्यासाठी हा उद्योगधंदा करता, कोणाला तरी पैसे देता आणि मग त्या खूप जास्त मानसिक फ्रस्ट्रेशनमध्ये, डिप्रेशनमध्ये जातात. आणि म्हणजे देणारा पण तेवढाच वाईट असतो, कारण त्याला पण त्या व्यक्तीकडनं 4-6 रुपये मिळणार असता, म्हणून ती व्यक्ती पण त्याला देते. पण नंतरचं काय, नंतरचं आपलं आयुष्य, आपलं संसारिक आयुष्य खूप खराब होऊन जातं. आणि मी जर तुमच्याकडनं एखादे पैसे घेतले, एखादा लाख रुपये घेतले, पण तुमची तळतळ काय आहे, तुम्ही मनातल्या मनात मला किती वाईट शब्द बोलत असाल, तुमच्या मनात माझ्याबद्दल किती राग असेल, द्वेष असेल, आणि तो सगळा तळतळाट मला आज ना उद्या भोगावा लागणार आहे. म्हणून जर आपली दानत नसेल कोणाला पैसे द्यायची रिटर्न, तर कोणाकडनं पैसे घेऊच नाही, हे तर तुम्हाला मी सांगते. आणि जर तुम्ही कोणाचे घेतले असेल तर तुमचे डबल जाणार, हे ऐतिहासिक सत्य आहे. कोणाला जर फसवायला गेलं तर तुम्हाला महाराज त्या खड्ड्यात टाकणार म्हणजे टाकणार, अगदी जवळची आई बहीण भाऊ जरी असले तरी सुद्धा. तर आता यातून बाहेर पडण्यासाठी, कारण मानसिक विचार फार वाईट असतो आणि आपण खूप विचार करतो, आणि खरं सांगते आता सध्या हेच आहे, ताई अडकलेले पैसे, ताई अडकलेले पैसे, आमचे पैसे, आमचे पैसे. बघा तुम्हाला काय करायचं आहे, काळभैरव जयंती 12 नोव्हेंबरला आलेली आहे, वार बुधवार आहे, म्हणजे परवाच आहे. ह्या दिवसापासून तुम्हाला अखंड 40 दिवस काळभैरवांची सेवा करायची आहे. अडकलेले पैसे मिळावे म्हणून काळभैरवांची सेवा. आता तुम्ही म्हणाल ताई अडकलेले पैसे मिळावे म्हणून काळभैरवांची सेवा का करावी, तर काळभैरव हे तांत्रिक देवता आहे, शिस्तीचे देवता आहे. मी जर तुमच्याकडनं पैसे घेतले आणि माझी दानतच नाही तुम्हाला देण्याची, माझं सगळं इकडं खाणं पिणं सगळं हिंडणं फिरणं सगळं चाललंय, पण मला तुमचे पैसे द्यायची नाहीये, तर तुम्ही जर ती सेवा करत आहात तर माझ्यामध्ये ती बुद्धी येईल. ते आता ते काय मला शिक्षा देणार असं नाही, पण माझ्यात ती मानसिकता तयार होईल की नाही, ह्या ह्या व्यक्तीचे मी पैसे दिले पाहिजेत, ह्या ह्या व्यक्तीचे मी बुडवले आहे, मी ते दिले पाहिजेत. शेअर मार्केटिंगमध्ये सुद्धा आता शेअर मार्केट काही तुम्हाला ते पैसे आणून देणार नाही. बऱ्याच लोकांचं असं होतं की ताई शेअर मार्केटमुळेच आम्ही हारलोय ना, आता या शेअर मार्केटमुळे मला जिंकायचं आहे. आता ते शेअर मार्केट खेळणं न खेळणं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, तो त्याने ज्याचा त्याने करावा. पण जर तुमचा लॉस झाला असेल तर नक्कीच तुम्ही करा, कारण जिथून तुम्ही हारले आहात तिथूनच तुम्हाला चांगला मार्ग मिळेल, किंबहुना काहीतरी चांगलं घडेल आणि नक्कीच तुमचे पैसे तुमच्यापर्यंत कुठल्या ना कुठल्या मार्गाने परत येतील. आता सेवा काय करायची आहे, सगळ्यात आधी पहिल्या दिवशी तुम्ही काळभैरव जयंतीपासूनच सेवा करावी. अगदी ताई आम्हाला मासिक धर्म आहे, सुतक आहे, तर कुठल्या आपण कालाष्टमीपासून करावी. ताई आम्ही कालाष्टमीपर्यंत वाट बघू शकत नाही, मग कुठल्याही रविवारपासून तुम्हाला ती सेवा करायची आहे. काय करायचं, आधी केंद्रात जायचं, महाराजांना विनंती करावी, आपण चुकलेला आहोत, आपण पण लालची पोटी त्या व्यक्तीला पैसे दिलेले आहे, माफी मागावी, महाराजांना साकडं घालावं, नारळकडे साखर ठेवावी, म्हणायचं महाराज मी अशाची सेवा करत आहे, माझ्याकडनं तुम्ही ती सेवा करून घ्या आणि माझे अडकलेले पैसे मला परत मिळण्यासाठी तुम्ही मदत करा.
हे सगळं करत असताना नित्यसेवा चुकवायची नाही. 3 अध्याय 11 माळी क्रमशः झाल्याच पाहिजे, तेव्हा अडचणी कमी होतात. आता कालाष्टमी पासून एखादी स्त्री सेवा करणार असेल तर काय करायचं? ताई सुरुवातीचे 3 दिवस नवऱ्याने केली तर चालेल का, नंतर मी करू का? अजिबात नाही. जी करणार असेल तिनेच ही सेवा करावी. आता समजा मला सेवा करायची आहे तर मी कालाष्टमीच्या दिवशी, काळभैरव जयंतीच्या दिवशी मी काळभैरवांच्या मंदिरात जाईल, तिथे सुद्धा नारळ खडी साखर ठेवेल, त्यांना विनंती करेल आणि त्याच दिवसापासून मी सेवेला सुरुवात करेल. पहिल्या दिवशी मंदिरात जाऊनच सेवा करायची. आता तुमचे प्रश्न, ताई मंदिर नाही आहे, मग महादेवाच्या मंदिरात जा. महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्ही कालाष्टमीच्या दिवशी सेवा करू शकता किंवा रविवारी महादेवाच्या मंदिरात जाऊन 11 वेळा कालभैरवाष्टकम पठण करावं. 11 वेळा पहिल्या दिवशी मंदिरात जाऊनच कालभैरवाष्टकम पठण करावं. मग महादेवाच्या मंदिरात पण तुम्ही नारळ खडी साखर ठेवू शकता जर कालभैरवांचं मंदिर नसेल तर. कालभैरवांचं मंदिर असेल तर नक्कीच तिथेच जाऊन तुम्हाला सेवा रुजू करायची आहे आणि जर नसेल तर मग तुम्हाला इकडे महादेवाच्या मंदिरात जाऊन सेवा रुजू करावी. आधी महाराजांची जावी, नंतर महादेवांच्या मंदिरात जावी, सेवा रुजू करावी. सेवा रुजू करून झाल्यावर तिकडे 11 वेळा कालभैरवाष्टकम म्हणावं. आता समजा मी बुधवारी सेवेला सुरुवात केली, कारण बुधवारी कालाष्टमी आहे, श्री गुरुदेव दत्त. तर बुधवारी सेवेला सुरुवात केल्यावर दुसरा दिवस येतो तो गुरुवार. आता बुधवारी मी अगदी संध्याकाळी गेली आणि कालभैरवांची सेवा ही संध्याकाळीच करायची असते. तर आता समजा मी पहिल्या दिवशी सकाळी जाऊन, सॉरी दुपारी 12 नंतर जाऊन मी सेवा केली, संध्याकाळी गेली, मी दर्शन घेतलं तेव्हा सेवा केली. गुरुवार आहे, आता गुरुवारी कालभैरवांची सेवा ही तुम्हाला संध्याकाळीच करायची आहे. मग जर मी गुरुवारी 6, 7, 8, 9, 10 पर्यंत तुम्ही सेवा करू शकता. ताई सकाळी जमणार नाही, पहाटे करू शकतो का? तर बघा तुमची इच्छा, कालभैरवांची सेवा ही संध्याकाळीच करायची असते, बाकी तुमची इच्छा. आता ती सेवा पण करण्यासाठी काय आहे, पांढरी मोहरी, ज्याला पिवळी मोहरी पण म्हणतात. मागच्या एका व्हिडिओमध्ये खूप कमेंट झालं की ताई पांढरी मोहरी मिळत नाहीये. तर काही ठिकाणी ना पांढऱ्या मोहरीला पिवळी मोहरी म्हणतात. पिवळी मोहरी आणि पांढरी मोहरी एकच आहे. एक काळी मोहरी असते जी आपण भाजीमध्ये वापरतो आणि एक पिवळी मोहरी असते. तुम्हाला मी आता पिवळी मोहरी सांगते. पिवळी मोहरी आपल्या उजव्या हातात घ्यायची, 11 वेळा कालभैरवाष्टकम म्हणायचं. पहिल्या दिवशी पिवळी मोहरी घ्यायची नाही, कारण तुम्ही मंदिरात जाऊन ती सेवा करणार आहात. तर पहिल्या दिवशी पिवळी मोहरी न घेता डायरेक्ट सेवा करावी. पहिल्या दिवशी कधी पण करावं तुम्ही ती सेवा, रविवारी करा, नाहीतर येणाऱ्या कालाष्टमीला करा, किंवा तुम्ही उद्या सॉरी परवा जरी करणार असेल तर पिवळी मोहरी घ्यायची नाही. त्याच्यानंतर जेव्हा मी गुरुवारी सेवा करेल, माझ्या देवघरात बसेल मी, दुसऱ्या दिवशी आपल्याच घरात ती सेवा करायची असते. आणि कसं करायचं, 11 वेळा पिवळी मोहरी हातात घेऊन 11 वेळा कालभैरवाष्टकम म्हणावं, एका बैठकीतच सेवा करायची. आता पहिल्या दिवशी जर माझी दुपारी सेवा झाली, म्हणजे बुधवारी दुपारी सेवा झाली, गुरुवारी जर मला ती सेवा करायची असेल किंवा मला ती सेवा कंटिन्यू करायची आहे, तर मला माहिती आहे की 7 वाजता मला वेळ असतो, 8 वाजता मला वेळ असतो, 9 वाजता मला वेळ असतो, तेव्हा मी करावी. नाहीतर मग पहिल्या दिवशी दुपारी झाली, दुसऱ्या दिवशी 4ला झाली, तिसऱ्या दिवशी 7ला झाली, असं नाही.
सेवेचा एक वेळ असावा. मग जर तुम्ही 8ला येणार असेल कामावरनं तर 8ला करा, 9ला येणार असेल कामावर तर 9ला करा. सेवा कोणीही करू शकतो, स्त्री पुरुष मुलगा मुलगी कोणीही करू शकतो, हरकत नाही, पण एक टाइम असावा. अगदी 8 ते 8:30 झालं तरी ठीक आहे, पण मग एकदा 7:30, एकदा 8:30, एकदा 9:30 असं नाही चालायचं. एकच कधीतरी टाइम इकडे तिकडे झाला मी समजू शकतो, पण शक्यतो एक वेळ असावी. सेवा करून झाल्यावर घराच्या बाहेर बघा, आपलं मोकळं घर असलं की आपण कुठे पण काहीतरी फेकतो, पण फ्लॅट सिस्टीममध्ये फार जपून करायचं असतं, कारण असं काहीतरी फेकलं तर लोकांना काहीतरी वेगळं वाटेल आणि ते वाटणं पण स्वाभाविक आहे. आता समजा मी माझं कालभैरवाष्टकम पठण करून झालं, ती जी पिवळी मोहरी ती माझ्या हातात असणार आहे. मी काय करणार, माझ्या घराच्या बाहेर जाईल आणि ज्या दिशेला तो माणूस आहे, आता समजा कोणीतरी मी ज्याला पैसे दिले आहेत, जो ज्या दिशेला राहतो त्या दिशेला ती पिवळी मोहरी फेकायची आहे. लक्षात घ्या, फ्लॅट सिस्टीममध्ये असं कुठे पण फेकता नाही येत, तुम्हाला माहिती आहे. मग अशा वेळेस काय करायचं, आता समजा मी माझ्या घराच्या बाहेर गेली, मला माहिती आहे की तो व्यक्ती इकडे राहतो, पण मी इकडे फेकलं तर शेजारच्या लोकांना तो त्रास होईल. मग अशा वेळेस काय काय करायचं, तर फक्त अशी दिशा करायची की लाईक मी इकडे फेकलं आहे तर मग अशी दिशा करायची आणि ते खाली टाकायचं. कळतंय? म्हणजे त्या दिशेला तुम्ही न फेकता फक्त तिकडे असं करायचं आणि खाली टाकायचं, जमिनीवर टाकायचं. नंतर दुसऱ्या दिवशी ते झाडून घ्यायचं. म्हणजे आपल्या दारात तो कचरा राहील. कोणाला तुम्ही काहीही सेवा करत असताना लोकाला त्रास होता कामा नये. तुमचं चांगलं व्हायचं आणि त्यांचं वाईट असं आपला हेतू कधीच नाही आणि कधी राहणार पण नाही. म्हणून असं दिशा करायची आणि ते खाली ठेवायचं. ताई गॅलरीत फेकू शकते का? नाही. घराच्या बाहेर जायचं, गॅलरीत फेकू का आणि खिडकीत फेकू का? नाही. घराच्या बाहेर जा तुम्ही, तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जा. भले जागा नसेल, आता माझ्या मुख्य दरवाजाच्या समोर जागा आहे, जर तो समोर असेल तर मी समोर फेकू शकते, समोर काहीच नाही आहे. इकडे फेकू शकते कारण इकडे भिंत आहे, पण इकडे नाही फेकू शकत कारण इकडे शेजारच्या मावशी राहतात. मग त्याच्या वेळेस मग मी काय करेल, ती पिवळी मोहरी फक्त असं करेल, मी असं फेकलंय बघ, आणि ते मी खाली टाकेल. समजलं असेल. या पद्धतीने 40 दिवस लगातार सेवा करायची. लग्न कार्य आलेलं आहे तुमच्यापासून माझ्यापर्यंत, आपल्याकडे लग्न आहे. मग अशा वेळेस ताई लग्नावरनं अगदी तुम्ही जर संध्याकाळचं लग्न आहे तर ताई मग तुम्ही अगदी 6:30ला सेवा करून तुम्ही जा. ह्या सेवेचं मांसाहार वर्ज्य असतो, शक्यतो परान्न खाऊच नका. तुम्ही तुमच्या पैशासाठी सेवा करत आहात तर हे नियम पाळा. परान्न खायचं नाही, लग्न कार्यात पण खायचं नाही, काहीच खायचं नाही. बिस्किट ताई विकत आणून खाऊ शकता, पण शक्यतो परान्न वर्ज्य करा. बाकी ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालतं. अशा ह्या पद्धतीची सेवा आहे. तुम्ही जर ही सेवा प्रामाणिकपणे विश्वासाने केली तर तुम्हाला तुमचे स्वतःचे अडकलेले हक्काचे पैसे मिळणार. आपण कुणाचं वाईट केलंय का? नाही. जरी त्याने तुम्हाला फसवलं त्याचे डबल जातील. आणि बघणाऱ्याला जर कोणी असेल की तुम्ही कोणाचे पैसे नाही दिले आहे तर ते द्या, कारण त्याचा आत्मा बद्दुवा देतो. आणि ऑलरेडी आपण एवढे आपला दोष लावून ठेवलेले आहे लोकांचे पैसे घेऊन, तुमचं कधीच चांगलं होणार नाही आहे. आणि ज्यांचे बुडवले आहे खरं तर आपण त्याचं काहीतरी देणंच लागतो मागच्या जन्मात, म्हणून हा सगळा प्रकार घडतो. पण तरी पण परमेश्वर आपल्यासोबत आहे. आज न उद्या तुम्हाला तुमचे पैसे मिळणार. या 40, आता काही काही लोकांचं असं असं असतं ना ताई, आम्ही 15 दिवस सेवा केली, आमचं काम झालं. पण काही काही लोकांचं असं असतं की महाराज तुमच्याकडनं 40 दिवसाची सेवा करून घेतील. 40 दिवस झाल्यावर कदाचित महिना दीड महिन्याने तुम्हाला पैसे मिळतील. असं नाही की लगेच सेवा केली आणि लगेच तुम्हाला पैसे, असं अजिबात नाही. आता ते शेअर मार्केटमध्ये आम्ही करतो, मग ते कुठं फेकायचं? मग शेअर मार्केटमध्ये असं असेल तर तुम्ही फक्त समोर किंवा जिथे तुम्हाला लेफ्ट राईट कुठेतरी जागा असेल तिकडे तुम्ही ठेवू शकता. कारण शेअर मार्केट हे युनिव्हर्सल आहे, तुम्ही काय अख्ख्या संपूर्ण जगात फिरू नाही शकत किंवा ते फेकू नाही शकत. मग अशा वेळेस फेकावं आणि महाराजांना प्रार्थना करावी की, आणि मी तुम्हाला पण सांगेल की काही पैशासाठी आपण आपल्या आयुष्याची जमा पुंजी, लोक घर गहाण ठेवता याला पैसे देता, सोनं गहाण ठेवता याला पैसे देता, हे पूर्ण चुकीचं आहे. आपणच त्या गोष्टीला आळा आणला पाहिजे. आणि नक्कीच तुमचे ज्यांनी ज्यांनी घेतले आहे ते खरंच त्यांना पण महाराज बुद्धी देऊ आणि ते तुम्हाला खरंच तुमचे पैसे देऊ. कारण आपण बायका असं आहोत की आपले 500 रुपये जरी गेले तरी आपल्याला इतकं वाईट वाटतं, तर एवढे 2-2 3-3 लाख खूपच, म्हणजे हे तर काहीच नाही हो, लोकांचे तर एवढे असताना काय तुम्हाला सांगू शकत नाही. पण तुम्ही सेवा करा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. आता सुतक विटाळ आलं तर मला माझ्या घरात माहिती आहे की माझी एखादी जाव डिलिव्हरी होणार असेल तर तिची डिलिव्हरी होऊन जाऊ द्या, कारण सुतक विटाळ आलं तर नव्याने सुरू तुम्हाला सेवा करावी लागेल. आता सुतक तर आपल्या हातात नाही आहे, पण विटाळ जर तुम्हाला माहिती असेल तर तिचा होऊन जाऊ द्या, मग तुम्ही कुठल्याही रविवारी तुम्ही <clears throat> सेवेला सुरुवात करू शकता या पद्धतीने. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.